देशातील कापूस उत्पादन यंदा मोठ्या प्रमाणात कमी झालंय, तरी सुद्धा kapsache bhav दबावातच आहेत. सध्याच्या भावात कापसावर नफा तर सोडा, साधा उत्पादन खर्च सुद्धा भरून निघत नाहीये. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार यंदा जर 10,000चा भाव मिळाला तरच कापूस शेती परवडेल. पण आपल्या kapsache bhav हे आंतरराष्ट्रीय बाजारातील भावावर सुद्धा तेवढ्याच प्रमाणात अवलंबून असतात. मग या सगळ्या भानगडीमध्ये आपल्या कापूस उत्पादकांना कापूस शेती एक नफेशीर ठरेल त्यासाठी कायमस्वरूपी उपाय काय असू शकतो? आपला शेतकरी जागतिक पातळीवरील शेतकऱ्यांशी नेमकी कधी स्पर्धा करू शकेल, याचाच आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. आपण सध्या कापूस बाजाराचं गणित काय आहे ते आधी समजून घेऊयात. आता आपल्याला माहीतच आहे की देशातील बहुतांशी बाजारामध्ये सध्या कापसाचा भाव हा 6,600 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान आहे. थोडक्यात काय तर हमी भावाच्या आसपास. पण यंदा उत्पादन दुसरीकडे मोठ्या प्रमाणात कमी झालंय. शेतकऱ्यांनी सांगितल्यानुसार वेगवेगळ्या भागांमध्ये उत्पादन अगदी 10% ते 30 ते 40%पर्यंत, काही ठिकाणी 50%पर्यंत कमी झाल्याचं शेतकरी सांगतायत. मग उत्पादनात एवढ्या मोठ्या प्रमाणात घट झाली तरीही सुरुवातीपासून kapsache bhav अगदी दबावात आहेत. बहुतेक ठिकाणी तर कापसाचा भाव हमी भावापेक्षा कमीच आहे, म्हणजे 7,000 रुपयांपेक्षा कमीच आहे. मग या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं अर्थकारण पूर्णतः कोलमडलं. आता शेतकऱ्यांना उत्पादन घटल्यामुळं चांगल्या भावाची अपेक्षा आहे, त्यात गैर नाही आहे, भाव मिळालाच पाहिजे. पण जसं आपण नेहमी म्हणत असतो, आपण चर्चासुद्धा केली की कापसाचा भाव हे देशात उत्पादन किती झालं यापेक्षा सुद्धा इतर जे काही घटक आहेत त्यावर बहुतेक वेळा अवलंबून असतो. आता यंदा आपलं उत्पादन घटलं परंतु भाव दबावात आहेत, त्यासाठी वेगवेगळे घटक कारणीभूत आहेत. आयात निर्यातीचा, उद्योगांच्या बाजूनं मागणीचं आहे, तसंच बाजारातील आवकेचं सुद्धा आहे. आता आपला हंगाम ऑक्टोबरपासून सुरू झाला. आतापर्यंत देशातील बाजारात जवळपास 100 लाख गाठींची आवक झाली आहे. आता दैनंदिन आवक ही आपली जवळपास 1,75,000 ते 1,80,000 गाठींच्या दरम्यान पोहोचली आहे. म्हणजेच उत्पादन जरी कमी असलं तरी बाजारातील आवक ही सरासरीच्या तुलनेत चांगलीच आहे. याचाही दबाव बाजारावर असतो. आता ही आवक आणखी महिना ते 1.5 महिना आपल्याला बाजारामध्ये दिसू शकतं असं काही व्यापारी आणि उद्योजक म्हणतायत. आता मूळ मुद्द्याकडे येऊयात की आपलं उत्पादन यंदा घटलेलं आहे. आपलं उत्पादन यंदाच नाही तर मागच्या 3 ते 4 वर्षांपासून सातत्यानं कमी कमी होत जात आहे. यंदा अनेक वर्षातील निचांकी उत्पादन आपलं कमी होईल. जवळपास गेल्या 15 वर्षातील निचांकी उत्पादन यंदा राहू शकतं. आपण जर देशातील प्रति हेक्टरी रुईची उत्पादकता पाहिली तर ती येते 447 किलो प्रति हेक्टरी. आणि जगातले जे महत्त्वाचे कापूस उत्पादक देश आहेत, चीन आहे, ऑस्ट्रेलिया आहे, ब्राझील आहे, या देशातील प्रति हेक्टरी रुईची उत्पादकता किती माहीत आहे का? जवळपास 1800 ते 2000 किलो, म्हणजेच आपल्यापेक्षा सरासरी 5 पट. मग या देशातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी उत्पादकता म्हणजे उत्पादन हे चांगलं मिळतंय, तसंच त्यांचा उत्पादन खर्चसुद्धा आपल्यापेक्षा कमी असतो. यंदा आपलं उत्पादन घटलं त्यामुळं आपल्याला kapsache bhav परवडत नाही, पण सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात जे भाव आहे कदाचित त्या देशातील शेतकऱ्यांना ते परवडत असावे.
किंवा नसेलही, त्यांचं अर्थकारण आपण आतापर्यंत पाहिलं नाही. पण दरवर्षी असंच होतं, आपला उत्पादन खर्च जास्त असतो आणि आपली प्रति हेक्टर उत्पादकता कमी असते, म्हणजे उत्पादन कमी असतं. त्यामुळे साहजिकच जर आपला उत्पादन खर्च निघून आपल्याला नफा पाहिजे असेल तर आपल्याला जास्त भाव पाहिजे. पण आपल्या तुलनेत आपलं इतर देशातील शेतकऱ्यांचं जे काही उत्पादन आहे, उत्पादकता आहे, ती 5 पटीनं जास्त आहे. म्हणजेच त्यांना थोडासा कमी दर जरी मिळाला आपल्यापेक्षा तरी कापूस शेती परवडते. त्यामुळं आपला शेतकरी हे जे काही महत्त्वाचे 3-4 कापूस उत्पादक देश आहेत या देशातील शेतकऱ्यांशी स्पर्धा करू शकत नाही, आपण स्पर्धेत टिकत नाही, कारण आपला कापसाचा उत्पादन खर्च हा जास्त आहे आणि त्या देशातील शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी आहे, कारण त्यांची प्रति हेक्टर उत्पादकता जास्त आहे. या सगळ्या भानगडीमध्ये आपण ही चर्चा करायचं विसरून जातो की नेमकं बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जे काही कमी जास्त होत राहतात त्याच्याकडे आपल्याकडे परिणाम होत असतो. यामध्ये इतर देशातील शेतकऱ्यांचं अर्थकारण आपल्या देशातील शेतकऱ्यांच्या अर्थकारणाशी कधीच जोडून पाहत नाही की नेमकं आपला शेतकरी नेमका उभा कुठं आहे. जर आपल्या शेतकऱ्यांना जर कापूस शेती फायदेशीर करायची असेल आणि कायमस्वरूपी तोडगा काढायचा असेल तर आपल्याला आपल्या शेतकऱ्यांची उत्पादकता सुद्धा तेवढीच वाढवावी लागेल. दरवर्षी तर काही मागच्या 2 वर्षापूर्वी जे दर मिळाले ते मिळणार नाहीत, क्विंटलला 10 ते 12 हजार रुपये. कारण जसं सुरुवातीला सांगितलं की kapsache bhav फक्त हे आपल्या देशातील मागणीवर किंवा पुरवठ्यावर अवलंबून नसतात, तर आंतरराष्ट्रीय बाजाराचा सुद्धा तेवढाच परिणाम होत असतो. मग आपल्याला सुद्धा जगाच्या बाजारासोबत चालावं लागेल. त्यासाठी आपल्या शेतकऱ्यांना जगाच्या शेतकऱ्यांच्या पंक्तीत नेऊन बसावं लागेल. त्यासाठी आपल्या कापूस उत्पादकांचं प्रति हेक्टरी उत्पादन वाढवावं लागेल. हे फक्त आपण केवळ शेतकऱ्यांच्या भरोश्यावर टाकून चालणार नाही, कारण सरकारच्या अजेंड्यावर हा विषय आल्याशिवाय ते घडणार नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकऱ्यांना जे काही अत्याधुनिक तंत्रज्ञान द्यायचं आहे, आधुनिक बियाणं द्यायचं आहे, बियाण्याचं तंत्रज्ञान द्यायचं आहे, ते सगळे निर्णय आपल्या सरकारच्या हातात आहे. त्यामुळे सरकारच्या अजेंड्यावर हा विषय आल्याशिवाय आपल्या शेतकऱ्यांना कापूस शेती कायमस्वरूपी फायदेशीर ठरणार नाही असं अभ्यासक आणि जाणकार सुद्धा म्हणतात. त्यामुळे सरकार नेमका हा विषय कधी मनावर घेतं आणि आपला कापूस उत्पादकाला या गर्तेतून बाहेर काढतं हेच पाहावं लागेल. एकूणच या सगळ्या परिस्थितीबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण विविध शेतीमालाच्या बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळं आपल्या ॲग्रोवनच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.